तुम्हाला सुद्धा तुमचे केस घनदाट, काळेभोर आणि लांबसडक असावेत असं वाटत असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय, हॅलो, नमस्कार, मी गौरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. केसांच्या आरोग्यासाठी घरगुती आयुर्वेदिक तेल वापरणं खूप फायदेशीर ठरू शकतं, कारण बाजारात मिळणाऱ्या तेलामध्ये अनेकदा रसायने असतात आणि ज्याचा दीर्घकाळ वापर केल्यामुळे आपल्या केसांना नुकसान पोहोचू शकतं. या उलट जेव्हा आपण आयुर्वेदिक तेल, नैसर्गिक घटकांपासून बनवलेलं तेल केसांसाठी वापरतो तेव्हा आपल्या ते केसांना कुठलाही त्रास होत नाही आणि केस आपले छान मेंटेन राहतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असंच घरगुती आयुर्वेदिक तेल तयार करणार आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला, आजचं तेल बनवण्यासाठी आपल्याला पहिली महत्त्वाची घटक लागणार आहे ती म्हणजे मेथीदाणे. केसांची कुठलीही समस्या असो, केस गळती होतीये, केसांची वाढ होत नाहीये, केस पांढरे व्हायला लागलेत किंवा केसांमध्ये कोंडा झालेला आहे, अशा एक ना अनेक प्रत्येक समस्येवर उपयुक्त आहे ते म्हणजे मेथीदाणे. एक चमचा मी इथं मेथीदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला घ्यायचं इथं एक चमचा आळशी. आळशी म्हणजे जवस ज्याला आपण म्हणतो, ते सुद्धा आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर मी इथं एक चमचा जवससुद्धा घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता मी इथं घेणार आहे एक चमचा कलोंजी. कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी, जे आपले केस नैसर्गिकपणे काळेभोर ठेवण्यासाठी खूप जास्त मदत करतं. तर इथं एक चमचा कलोंजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. कुठल्याही आयुर्वेदिक किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये आपल्याला हे कलोंजी मिळून जाईल. तर तुम्ही बघू शकता इथं एक चमचा इतकी मी कलोंजीसुद्धा घेतलेली आहे. आता या तिन्ही गोष्टी आहेत केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. आता त्याचबरोबर आपल्याला पुढची महत्त्वाची गोष्ट इथे लागणार आहे ती म्हणजे केसांची गळती जर आपल्याला कमी करायची असेल तर त्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे कांदा. कांद्याचा रस तुम्ही केसांना लावू शकता, ज्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात केसांची गळती होत असेल तर ती कमी होण्यासाठी मदत होते. त्यासाठी मी इथं दोन कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे आणि लाल कलरचे कांदे आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं घेतलेला आहे एक आवळा, जो की व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये असतं. आणि त्यानंतर घेतलेली आहे मी इथं कोरफड. कोरफडसुद्धा केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जास्वंदाची फुलं मिळाली तर जास्वंदाची फुलं केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगली असतात, तर ती घ्या. मला इथं फुलं नाही मिळाली त्यासाठी मी इथं जास्वंदाची पानंसुद्धा घेतलेली आहेत. केस जास्वंद केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. पानं, फुलं तुम्ही काहीही वापरू शकता इथे. आणि त्यानंतर इथं घेतलेला आहे मी भरपूर सारा कढीपत्ता. कढीपत्ता व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पुसूनसुद्धा घ्यायचा आहे, कारण आपण तो तेलामध्ये वापरणार आहोत.
तर कढीपत्ता मी छानपैकी इथं पुसूनसुद्धा घेते. आता हा जो कढीपत्ता आहे तर तो व्यवस्थित त्याची पानं जी आहेत तर ती मी व्यवस्थित खुडून घेते, जी की तेलामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि कढीपत्ता आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. आपले केस काळेभोर ठेवण्यासाठी, केसांना चमक देण्यासाठी कढीपत्ता खूप जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही बघू शकता भरपूर सारा कढीपत्ता मी इथं घेतलेला आहे. आता या सगळ्या गोष्टींना आपण आपल्या आहारामधून सुद्धा जितक्या जास्त प्रमाणात घेऊ ना तितके आपल्या केसांचं आरोग्य खूप चांगलं होण्यासाठी मदत होते. तर आता या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये ना कोरफड जी घेतलेली आहे त्याचेसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे, जेणेकरून तेलामध्ये व्यवस्थित याचा अर्क जो आहे कोरफडीचा तो उतरणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कोरफडीचा रससुद्धा काढून तेलामध्ये टाकू शकता, पण मी कमी कोरफड घेतलेली आहे त्यामुळे अशा पद्धतीनं ही कट करून घेते कोरफड. आता कोरफड पण तुम्ही बघू शकता एवढी कोरफड मी कट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना आता इथं जो आवळा आहे एक आवळा, तो आवळा आपल्याला व्यवस्थित ना किसून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये त्याचा छान पद्धतीनं अर्क उतरणार आहे. आवळा केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे, त्यासाठी तुम्ही आवळा जो आहे तो खा सकाळचा रोज डाएटमध्ये सुद्धा ॲड करू शकता. मोरावळा असेल किंवा आवळा कँडी असेल अशा पद्धतीनं. तर तुम्ही इथं बघू शकता एक आवळा एवढा मी छान पद्धतीनं किसून घेतलेला आहे. आता हा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आता आवळा व्यवस्थित किसल्यानंतर ना हे जे मी दोन कांदे घेतले होते तर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. आता कांदा आपल्याला कट करून घेताना मी तो सालीसकट कट करून घेतलेला आहे, कारण कांद्याची सालसुद्धा केसांसाठी आपल्या खूप फायदेशीर असते, त्यामुळे मी सालीसकट हा कांदा जो आहे तो तो चिरून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हे एवढं साहित्य मी आज घेतलेलं आहे जे की आपल्या केसांच्या भरपूर सगळ्या समस्या कमी करण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे दोन तेलसुद्धा मी इथं घेतलेलं आहे. एक म्हणजे आपलं रेग्युलरचं खोबरेल तेल आणि दुसरं आहे त्याच्यामध्ये थोडंसं मी बदाम तेलसुद्धा ॲड करणार आहे. बदाम तेलसुद्धा केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्याला एक लोखंडी भांडं घ्यायचं आहे. लोखंडी भांड्यात जेवढं आपण तेल व्यवस्थित बनवू तेवढा आप तेलाचा अर्क छान होतो आणि तेलाची क्वालिटीसुद्धा खूप छान पद्धतीनं तयार होते. तर लोखंडी भांड्यातच शक्यतो तुम्ही तेल बनवा. आता इथं भांडं थोडंसं मी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये तेल आपल्याला ॲड करायचं आहे. पहिलं मी इथं बघू शकता तुम्ही नारळाचं तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये बदाम तेलसुद्धा मी ॲड करणार आहे. आता तेल आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक एक वस्तू आपल्याला ॲड करायची आहे. कच्च्या तेलामध्ये किंवा थंड तेलामध्ये आपल्याला कुठलीही गोष्ट टाकायची नाही. तेल बनवताना त्याची पद्धतसुद्धा खूप महत्त्वाची असते, कुठल्या पद्धतीनं आपण तेल बनवतो, कारण का जर थंड तेलामध्ये आपण या गोष्टी टाकल्या तर त्याचा अर्क तेलामध्ये व्यवस्थित उतरत नाही आणि आपलं तेल ना तितकं इफेक्टिव्ह होत नाही.
आता व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर मी पहिला कांदा टाकलेला आहे. त्याच्यानंतर ना व्यवस्थित एक एक गोष्टी कांद्यामध्ये, त्यानंतर ॲलोवेरा टाकलेला आहे आणि व्यवस्थित आपल्या ह्या एक एक गोष्टी ज्या आहेत तर त्या तेलामध्ये हळूहळू आपल्याला ॲड करायचं आहे. त्यानंतर आवळा टाकलेला आहे, व्यवस्थित ॲड करून आपल्याला चमच्याने व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कलोंजी, त्यानंतर मेथीदाणे आणि आळशीच्या बिया ह्या सगळ्यात शेवटी टाकणार आहे, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर याचा अर्क तेलामध्ये आपल्याला छान उतरणार आहे आणि तेल आपलं व्यवस्थित तयार होईल. आता व्यवस्थित ह्या गोष्टी तेलामध्ये बॉईल झाल्यानंतर ना मी मेथीदाणे टाकलेले आहेत आणि त्यानंतर आळशीच्या बिया आहेत त्या त्याच्यामध्ये ॲड करते. कलोंजी मी एकदम सगळ्यात शेवटी टाकणार आहे आणि पूर्ण प्रोसेसमध्ये तेल बनवताना गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. जितकं आपण कमी गॅसवर हे तेल बनवू तितकं आपलं तेल ना जास्त इफेक्टिव्ह बनणार आहे. आता व्यवस्थित हे सगळं मटेरियल ना तेलामध्ये छान पद्धतीनं याचा अर्क उतरलाय, छान सगळं शिजलेलं आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे मटेरियल एकदम कमी कमी साईज झालेली आहे. आणि त्यानंतर ना सगळ्यात शेवटी मी इथं कलोंजी ॲड केलेला आहे. कलोंजी जर अगोदर टाकली तर ती पटकन तेलामध्ये करपते आणि मग सगळा फक्त धूर दिसायला लागतो आणि आपलं मटेरियल जे आहे ते सगळं कच्चं तसंच राहतं, अर्क काही तेलामध्ये व्यवस्थित उतरत नाही या सगळ्या गोष्टींचा. तर त्यासाठी कलोंजी मी सगळ्यात शेवटी टाकली. व्यवस्थित हे सगळं तेलामध्ये बॉईल झालेलं आहे, त्याचा अर्क तेलामध्ये उतरला आहे. तुम्ही बघू शकता तेलाचा कलर छानपैकी चेंज झालेला आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे सगळं मटेरियल अशा पद्धतीने मी थोडंसं साईडला काढून घेते, जेणेकरून मधोमध सगळं तेल आपलं जे आहे तर ते झिरपून येणार आहे. तर व्यवस्थित आता हे तेल थंड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल थंड झालं आहे. आता एका गाळणीने मी हे तेल जे आहे तर ते गाळून घेणार आहे. तर बघू शकता व्यवस्थित थंड झालेलं तेल आहे आणि गाळणीच्या मदतीने हे तेल मी जे आहे ना तर ते गाळून घेते. आता हे जे तेल आहे तर एवढं तेल मी तयार करून घेतलेलं आहे. आता तेलाची क्वांटिटी तुम्ही बघाल ना तर खूप कमी क्वांटिटीमध्ये मी तेल केलेलं आहे, कारण हे तेल मला माझ्या मैत्रिणीला वापरण्यासाठी द्यायचं आहे आणि शंभर टक्के एका वापरामध्येच तिच्या केसांच्या खूप सगळ्या समस्या कमी होणार आहेत आणि पुढच्या वेळेला हे तेल नक्की ती स्वतः घरगुती तयार करणार आहे आणि तिच्या केसांवर अप्लाय करून अगदी एका महिन्यातच ती मला त्याचा रिझल्टसुद्धा सांगेल की खूप जास्त केसांमध्ये बदल झालेला आहे. तर अशा पद्धतीनं हे तेल तुम्ही घरगुती बनवून तुमच्या केसांवर अप्लाय करू शकता. तुमच्या केसांच्या भरपूर सगळ्या समस्या आहेत ना त्या कमी होण्यासाठी या तेलाचा उपयोग होणार आहे. फक्त हे तेल वापरण्यापूर्वी थोडंसं कोमट करायचं आहे आणि मगच आपल्या केसांवर वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या केसांना त्याचे खूप जास्त चांगले इफेक्ट मिळणार आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much. Bye bye.